तर नमस्कार म्हणजे तर आज मी माझा बाबू धुतोय. तर चला, हा बघा ब्रश मोठा आहे म्हणून मोठा ब्रश घेतलाय. तर बघा केवढं माझ्याला पाणी खातं वाटतं एवढा. मग केवढा गोरा करतोय. हे बघा केवढा काळा आहे, गोरा करतोय. हे बघा मी गोरा केला. आपले पण बाबू असले तर असे साफ करायचे, मग चांगले राहणार गोरे एकदम. हे बघा धुतोय.
बरोबर, नाही तर त्याका परत टॉय असतलो ना.
हे बघा असं धुवायचं. हे बघा केवढी माती गेली तिकडे.
चालेल. चल मी ठेवतोय हा.
बघा, हे बघा जाते ना,
हा ठेवते.
सगळी माती असते, जम्स असं जम्स. तर हे बघा मस्त मी धुतला. आता मी पांडा, तर आता मी ह्याला सुकत घालणार काय हे गॅलरीमध्ये. ह्याच्यामध्ये कापूस असून म्हणून हे लगेच नाही सुकत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मिळूया, बाय.